Audio Jungle.
Tisangi तालुका कवठे महांकाळ इथं शिवाजी धोंडी जाधव वय एकोणसत्तर यांचा तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेची कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. शिवाजी जाधव हे बावीस मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजता जनावरं चारण्यासाठी माळाकडच्या तलावाकडे गेले होते. त्यांची म्हैस तलावाच्या पाण्यात गेली असता त्यांनी तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांना दम लागत असल्यानं ते पाण्यात बुडाले. हा प्रकार चोवीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमाराला उघडकीला आला. घटनेची फिर्याद त्यांचे चिरंजीव संजय शिवाजी जाधव वय पंचेचाळीस राहणार तिसंगी यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात बी एन डी एस एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे मयत नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर करतायत. घटनास्थळी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर आणि हेड कॉन्स्टेबल कांबळे यांनी भेट दिली. अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करतायत. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.